प्रभाग क्रमांक 14 मध्ये प्रमोद शिंदे यांची प्रचाराची जबाबदारी घेतली कार्यकर्त्यांनी खांद्यावर. बीड प्रभाग 14चा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध. नगर परिषदेची निवडणूक सध्या चांगलीच गरमागरमीची झालेली पाहायला मिळत असताना शहप्रतिशय देण्याच्या भानगडीत न पडता प्रभाग क्रमांक 14 अ चे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे उमेदवार प्रमोदअण्णा शिंदे यांची प्रचाराची धुरा ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेतल्याचे आज निदर्शनास आले. प्रभाग क्रमांक 14 मध्ये प्रमोद शिंदे यांचा प्रचार करताना कार्यकर्ते स्वतःचा वेळ आणि मेहनत करताना दिसून येत आहे. प्रमोद शिंदे हे निवडून यावेत म्हणून मित्रपरिवार व आप्तेष्ट स्वतः रस्त्यावर दारोदारी फिरून प्रचार करताना दिसत आहेत. प्रमोद शिंदेंना नगर परिषदेची संधी द्या, प्रभागाचा सर्वांगीण विकास करून घेऊ, असेही प्रमोद शिंदे यांचे कार्यकर्ते बोलताना दिसत आहे. ऐकूया आपण त्यांच्या शब्दात.
14 मधील उमेदवार प्रमोद अण्णा शिंदे व आरतीताई बनसोडे ह्या आज प्रभाग क्रमांक 14 मधून नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत आणि यांचा प्रचार यांचे जवळचे मित्र हे असून ह्यांचे कार्यकर्ते नव्हे, ह्यांचे जवळचे मित्र, ह्यांचे बंधू आहेत. आज प्रभाग क्रमांक 14 मधील जर दुरावस्था जर तुम्ही बघितली तर ही इथं तुम्ही बघू शकता. आणि आज ही अवस्था ज्या टायमाला आमचे उमेदवार निवडून येतील त्या टायमाला ही अशी अवस्था नाही, ते असे घर इथं होतील. आणि प्रभाग क्रमांक 14 मधून हे आमचे जे उमेदवार आहेत हे घडीला बघून मतदान करा आणि घडी चिन्हावरच बटन दाबून मतदान करा.
क्रमांक 14 या भागामध्ये धडाडीचे कार्यकर्ते अमधून प्रमोद अण्णा शिंदे व आरती रणजित बनसोडे यांच्या प्रचाराची धुरा आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, त्यांच्या मित्रपरिवारांनी, नातेवाईकांनी, आप्तेष्टांनी सर्वांनी हातामध्ये घेतलेले आहे. उमेदवारापेक्षाही उमेदवारासोबतच खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व या प्रचारात त्यांच्यासोबत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये हे उमेदवार निवडून येणारच आहेत, यात काही शंका नाही. पण येणाऱ्या काळामध्ये जे काही प्रलंबित कामं आहेत, विकास कामं जे राहिलेले आहेत, ते आम्ही या माहींच्या माध्यमातून पूर्ण करण्याची सर्व मतदार बंधू आणि भगिनींना ग्वाही देत आहोत. जय हिंद, जय भारत.